shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अठरा ऑक्टोबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा दिवस संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी, भगवान कुबेर यांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील तेराव्या दिवशी धनत्रयोदशीचा सण हा अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी धनाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी करून त्यांची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते आणि घरामध्ये आनंद, समृद्धी येत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाचा हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील भांडणे, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन धन, संपत्ती, पैसा वाढेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या धनतेरसच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला मिठाचा हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. धनत्रयोदशीचा प्रारंभ अठरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती एकोणावीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबरला म्हणजेच उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो, जी काही संपत्ती खरेदी करत असतो तर तिच्यामध्ये तेरा पटीने वाढ होत असते असं म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं फळ हे सुद्धा आपल्याला तेरा पटीने अधिक मिळत असतं. आणि म्हणून या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी पूजनाला लागणारा झाडू हा देखील आपण खरेदी करत असतो.
खरं तर पहा, झाडूसोबतच मीठसुद्धा खरेदी करणे अतिशय शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी मीठ खरेदी केल्याने घरात सुख समृद्धीचा वास होतो आणि आयुष्यातील आर्थिक तंगी ही कायम दूर होते. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाचा उपयोग हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा केला जातो. मिठाचा उपयोग राजाला गरीब आणि गरीबाला राजामध्ये रूपांतर करण्यासाठी सुद्धा केला जाऊ शकतो. इतकं महत्त्व या मिठाला दिले जाते. आणि म्हणून आपल्याला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ जे आहे तर ते खरेदी करायचं आहे. खरेदी करताना तुम्ही बारीक मीठ किंवा खडे मीठ खरेदी केले तरीही चालेल. या दिवशी मीठ खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी केल्याने घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वास होतो आणि आयुष्यातील सर्व आर्थिक तंगी दूर होते. मीठ हे लक्ष्मीकारक मानले जाते. मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. या दिवशी मीठ खरेदी केल्याने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. ती तिच्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते आणि घरात आनंद, सौभाग्य हे वाढत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला मिठाची खरेदी करायची आहेत. मीठ खरेदी करून आणल्यानंतर त्या मिठाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा मांडून पूजा करत असेल तर तिथेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करत नसेल तर मग तुम्हाला या मिठाची पूजा आपल्या देवघरामध्ये करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ हे काढून घ्यायचं आहे आणि त्या मिठाची पूजा तुम्हाला करायची आहे. मीठ काढताना चुकूनही प्लास्टिकच्या भांड्यामध्ये घेऊ नका, काचेची वाटी किंवा स्टीलची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. वाटीमध्ये मीठ काढल्यानंतर ती वाटी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा जिथे तुम्ही धनत्रयोदशीची पूजा केली आहे तर तिथे तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. वाटीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववळून घ्यायच्या आहेत. दोन्ही हात जोडून लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर त्या वाटीमधलं थोडंसं मीठ तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये वापरायचे आहे. म्हणजेच तुम्ही उद्याच्या दिवशी मीठ खरेदी करायचं आहे आणि त्या मिठाची तुम्हाला पूजा केल्यानंतर सायंकाळी तुम्ही ते मीठ जे आहे तर ते तुमच्या स्वयंपाकामध्ये घालायचं आहे. जेव्हा आपण उद्या मिठाची खरेदी करून त्या मिठाची पूजा करतो आणि ते मीठ स्वयंपाकामध्ये आपण वापरत असतो, तो स्वयंपाक आपलं संपूर्ण कुटुंब खात असते आणि म्हणून आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होते. त्यामुळे धनवाढ देखील होते. आणि म्हणून तुम्हाला ही एक महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती उद्या आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य असेल, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल, नेहमी लोकांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दोन काचेच्या वाट्या घ्यायच्या आहेत. त्या वाटीमध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे आणि यानंतर या दोन काचेच्या वाट्या तुम्हाला तुमच्या घरामध्येच पूर्व आणि उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायच्या आहेत.
यामुळे घरातील दरिद्रता, गरिबी ही निघून जाते, तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, कुटुंबावरती सतत वारंवार संकट येत असतील किंवा घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, कटकटी होत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्हाला फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. असं केल्याने घरातील वास्तुदोष हा दूर होतो, घरात सुख समृद्धी जी आहे तर ती येऊ लागते. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, एकमेकांचे विचार तुम्हाला एकमेकांना पटत नसतील, त्यामुळे सतत वाद, क्लेश, कलह होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पूजेमध्ये आपण जे मीठ ठेवलं आहे तर त्यातील थोडंसं मीठ तुम्हाला एका काचेच्या वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि ही काचेची वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये ठेवायची आहे. तुम्ही झोपताना एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे आयुष्यात होणारे वाद जे आहेत तर ते दूर होतात, पती पत्नीमध्ये गोडावा निर्माण होतो. हे मीठ तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे, तीन दिवस राहू द्यायचं आहे आणि चौथ्या दिवशी ते मीठ तुम्हाला घेऊन पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाची खरेदी करणार आहे तेव्हा तुम्हाला सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या अगोदरच या मिठाची खरेदी करायची आहे, कारण साडेसहा नंतरनं घरामध्ये मीठ खरेदी करून आणले जात नाही. तसेच उद्याच्या दिवशी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे, जर तुमच्याकडे उद्या कुणीही मीठ मागायला आले तर त्या व्यक्तीला मीठ देऊ नका. यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी ही निघून जाईल, तुमच्या घरात गरिबी ही येऊ लागेल. म्हणून तुम्हाला अगोदर सांगितले आहे की मीठ हे लक्ष्मीकारक आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ हे कधीही कोणाला देऊ नये असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. तसेच तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, वारंवार मुलांना नजरदोष लागत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या मुलांच्या डोक्यावरून सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवा आणि नंतर हे मीठ तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार आहेत, जे खरकटं पाणी असतं तर त्या खरकट्या पाण्यामध्ये तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे आणि यानंतर हे पाणी तुम्ही घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. तर हा एक उपायसुद्धा उद्या मुलांसाठी अवश्य करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांची नजरदोष ही कायमची दूर होते आणि मुलांची प्रगती ही होऊ लागते. त्याचबरोबर जर तुमच्या कुटुंबामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा येत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वास्तुदोष, पितृदोष आहे, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर मीठ असलेले पाणी म्हणजे एक तांब्याचा कलश घ्या किंवा स्टीलचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक चमचाभर मीठ टाकायचं आहे आणि हे जे मीठ मिसळलेले पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावर शिंपडायचं आहे आणि ते एक स्वच्छ कपड्याने तुम्हाला पुसून काढायचं आहे. असं केल्याने घरातील सर्व दुःख दारिद्र्य हे दूर होण्यास मदत होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तर हे काही मिठाचे प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.